नमस्ते मैत्रिणींनो, आज नवरात्रीचा तिसरा दिवस. आज माता चंद्रघंटेची पूजा करण्याचा दिवस. चंद्रघंटा माता सिंहावर किंवा वाघावरती स्वार आहे. 10 हातात आयुधे आहेत. कशासाठी बरं ही एवढी आयुधे आहेत? संकटांचा नाश करण्यासाठी. अशी ही चंद्रघंटा, तिच्या कपाळावर चंद्रकोर आहे आणि म्हणून तिला चंद्रघंटा असे म्हटले जाते. चला तर मग आज आपण ऐकणार आहोत नवरात्री सिरीजमधली अजून एक आधुनिक गोष्ट. नंदिनी एक हसती खेळती आनंदी आणि सर्वगुणसंपन्न अशी मुलगी. शिक्षणात देखील पुढे होती. तिच्याच कॉलेजमध्ये तिच्याच गावात राहणारा रमेश हे एकत्र शिकत होते. बालपणापासून मित्र होते. त्यांचे आईबाबा एकमेकांना छान ओळखत होते. रमेश हा सुद्धा आईवडिलांचा लाडका, मित्रांमध्ये पण प्रसिद्ध आणि अतिशय हुशार असा मुलगा. त्याने अल्पावधीतच आपल्या बाबांचा कारखाना अजून मोठा करत परदेशीही व्यवहार वाढवला होता. अगदी सहजच त्या दोघांची एकमेकांची पसंती झाली आणि आईबाबांनी अतिशय धूमधडाक्यात त्या दोघांचे लग्न लावून दिले. नंदिनी आणि रमेशचा संसार बघणे म्हणजे सर्वांसाठीच डोळे दिपवून टाकण्यासारखी गोष्ट होती. पाची बोटे तुपात म्हणतात ना, अगदी तसंच. दोघांचे दिवस आनंदात आणि अगदी हवेसारखे तरल जात होते. सगळे सण कोडकौतुकात करताना एक वर्ष कसं उलटून गेलं कळलं देखील नाही आणि नंदिनीला दिवस गेले. तेव्हाच रमेशला देखील परदेशी जाण्याची संधी मिळाली. सगळं कसं छान आणि आनंदात चाललं होतं. नंदिनीचे दिवस भरले आणि तिला गोड गुटगुटीत असा मुलगा झाला. सर्वजण आनंदात होते. रमेश तर परदेशातून सर्व कामं आटपून तिला पाहण्यासाठी निघाला. येता येता काही विघ्नसंतोषी लोकांनी मात्र त्याचा घातपात घडवून आणला. या अपघातामुळे रमेश वाचेल की नाही अशी शंका निर्माण झाली. सगळेच जण एकदम दुःखाच्या खाईत लोटले गेले.
नंदिनीला तर काय करू, बाळ बघू, रमेशकडे जाऊ की काय करू अशा द्विधा परिस्थितीत अडकली होती. मैत्रिणींनो, घरावर संकट आले आणि आईबाबांनाही खचून जायला झाले. एकुलती एक मुलगी, एकुलता एक मुलगा आणि त्यांच्यावर आलेलं संकट बघणं अजिबात सोपं नाही. नंदिनीच्या बाबांना पक्षाघाताचा अटॅक आला आणि तेही जागेवर खिळून राहिले. नंदिनी पदर खोचून उभी राहिली, पण एकीकडे बाबा, एकीकडे स्वतःचा बाळ आणि एकीकडे रमेश, ह्या सगळ्यांना कशी सावरू, कशी आवरू अशी तिची परिस्थिती झाली. रमेशवर योग्य इस्पितळात उपचार चालू होते. बाळाला सांभाळण्यासाठी तिची आई होती. आई बाळ सांभाळता सांभाळता बाबांकडेही पाहत होती. बाबांचेही ऑपरेशन करण्यात आले आणि त्यांना जास्तीत जास्त बरे करता येईल ह्याची धडपड चालू झाली. त्यातच अजून विघ्नसंतोषी लोकांची भर म्हणून की काय, रमेशच्या कारखान्यातल्या कामगारांनी संप केला. हा संप इतका मोठा झाला की कोणतेही प्रोडक्शन निघणे शक्य होत नव्हते, ऑर्डर पूर्ण होत नव्हत्या, पैसे येत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये कारखान्यात कधीही न गेलेली नंदिनी काय करू म्हणून हतबल झाली होती. रमेश तर शुद्धीतच नव्हता. त्यामुळे काय करता येईल यातून मार्ग काढणं नंदिनीला एकटीलाच ठरवावं लागत होतं. नंदिनीने शांतपणे बसून विचार केला आणि ह्या सगळ्या संकटांना सामोरं जायचं तिने ठरवलं. तिने कारखान्यात जायला सुरुवात केली, कामगारांशी बोलायला सुरुवात केली. स्वतःची परिस्थिती समजावून तर सांगितलीच, पण आपल्या ऑर्डर्स पूर्ण होणं हे माझ्याबरोबर तुमच्यासाठी कसं महत्त्वाचं आहे हे देखील पटवून दिलं. तिला त्रास देणाऱ्या लोकांचा तिने विचार करणे पूर्णपणे बंद केलं. बाळ सांभाळण्यासाठी एका मावशीची मदत घेतली आणि बाबांना घरी आणून आईला त्यांच्याकडे लक्ष देण्यास सांगितले. राहता राहिली गोष्ट रमेशच्या आईवडिलांची, तर ती तिथेच राहून त्यांचेही मानसिक मनोबल वाढवत होती. रोज कारखान्यात जाऊन तिथल्या कामगारांशी बोलणे आणि काम चालू होईल या पद्धतीकडे लक्ष देणे हे तिने ठरवले. रमेश जागचा हलत नव्हता, पण रोज त्याच्याशी जाऊन गप्पा गोष्टी करून, आनंदाच्या गोष्टी सांगून, त्याला कारखान्याची परिस्थिती सांगून ती त्याचे मनोबल वाढवण्याचा, त्याला उभे करण्याचा अतोनात प्रयत्न करत होती.
यातही तिला अनेक अडचणी आल्या. बँकांचे व्यवहार थकले होते, हप्ते थकले होते. ते तिने स्वतःचे दागिने मोडून, स्वतःची ठेव मोडून वेळेवर पूर्ण केले. तिने कोणालाच नाराज केले नाही आणि स्वतःच्यामधली खंबीरता देखील तसूमात्रही कमी होऊ दिली नाही. मैत्रिणींनो, नंदिनीने संयम ठेवून आणि संकटाशी चार हात करून आपल्या आयुष्यातील नंदनवन फुलवून दाखवले आणि तिचा संसार सफळ, संपन्न, आनंदी केला. ही नंदिनी आजच्या काळातली चंद्रघंटा माताच होय. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण माता चंद्रघंटेला प्रसन्न करण्यासाठी खिरीचा नैवेद्य दाखवावा. पांढरी पिवळी फुले देवीला अर्पण करावी आणि ओम देव्यै चंद्रघंटै नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्री आधुनिक कथेची सिरीज तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्की कळवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या सत्रात एक नवीन गोष्ट घेऊन आणि सोप्या पूजाविधी आणि मंत्र जाणून घेण्यासाठी. धन्यवाद. मैत्रिणींनो, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा StreeMantraa या चॅनेलला. धन्यवाद.